थेट जाऊयात, मनसे पदाधिकाऱ्यांची पत्रकार परिषद सुरू आहे.
केवळ खून सत्र नाही तर या ठिकाणच्या आजूबाजूच्या टपऱ्यांवरती सगळे एम डी सारखे पदार्थ या ठिकाणी मिळत आहेत, drugs. कॉलेजच्या आजूबाजूला सुद्धा, शाळेच्या आजूबाजूला सुद्धा जर ड्रग विकलं जात असेल आणि सरकारला जर दिसत नसेल तर दुर्दैव आहे असं म्हणायला तो चुकीचं ठरणार नाही. त्यासोबतच मध्यंतरीच्या काळामध्ये आत्ताच काही दिवसांपूर्वी गाजलेलं प्रकरण जे हनी ट्रॅप प्रकरण आहे, त्या प्रकरणाचं पुढे काय झालं ते कळलंच नाही. मला आजही आठवते की तुम्ही ज्यावेळेला आमचं शिबिर आहे इकडे बाजूला होतं त्यावेळेला तुम्ही आला होता आणि त्यावेळेला तुम्ही माहिती जी दिली होती त्या अनुषंगाने त्याच वेळेला राजसाहेबांनी या विषयावरती बोलले होते. परंतु त्याच्यानंतर ते प्रकरण दाबलं गेले असं आमचं ठाम म्हणणं आहे. तर या बाबतीमध्ये सरकार म्हणून काय भूमिका घेणार आहे? शिवाय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सरकारने शेतीमालाला हमी भाव देऊ, पीक विमा योजना आहेत, असे बरेचसे प्रश्न आहेत. मध्यंतरी शिक्षक संघटनेने आता मोर्चा वगैरे पण शिक्षकांचे कंत्राटी शिक्षक आहेत त्यांचे अजूनही ते उपोषणाला बसलेले आहेत. मध्यंतरी राजसाहेब ठाकरे यांनी लक्ष घातल्यामुळे मुळे आमच्या पक्षप्रमुखांनी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला विश आश्वासन दिलं होतं या विषयी मी हळूहळू मार्गाला लावतो, परंतु अजूनही तो विषय मार्गाला लागलेला नाही. तर या बाबतीमध्ये सरकार म्हणून काय करणार आहे? मुख्यमंत्री आपला दिलेला शब्द पाळणार आहेत की नाही? ज्या मुख्यमंत्र्यांनी या nashik शहराला दत्तक घेतलं होतं त्या nashik शहराला दत्तक घेतल्यानंतर त्या nashik शहरामध्ये काय झालं? raj thackeray साहेबांची जन्मभूमी जरी मुंबईत असली तरी त्यांनी नेहमीच कर्मभूमी म्हणून nashikकडे पाहिलेलं आहे. nashikच्या बाबतीमध्ये त्यांची एक आंतरिक ओढ आहे आणि म्हणून त्यांनी nashikसाठी वेगवेगळे प्रकल्प सन्माननीय टाटा साहेब असतील, महिंद्रा महिंद्राजी साहेब असतील किंवा अंबानी साहेब असतील, असे मोठ्या मोठ्या लोकांकडून सी एस आरच्या फंडातून या ठिकाणी प्रकल्प उभे करून दिले आणि आज त्या प्रकल्पाची दुरावस्था झालेली आहे. दुर्दैवाने nashikच्या लोकांनी राज ठाकरेंवरती प्रेम केलं आणि raj thackeray साहेबांनी प्रेम केलं, परंतु थोडंसं nashikच्या लोकांचं मध्यंतरीच्या काळात आमच्या लोकांवरती प्रेम कमी झालं, पण साहेबांचं प्रेम काय अजून कमी झालेलं नाही, ते अजूनही तसंच आहे. मी साहेबांचं अभिनंदन बाकी सगळ्या गोष्टीसाठी जरी करेन तरी एका गोष्टीसाठी नक्की करेन, ते म्हणजे नाशिककरांना पन्नास वर्ष पाण्याचा जो त्यांचा प्रश्न तो त्यांनी सोडवलेला आहे आणि त्यासाठी खास करून राजसाहेबांचं अभिनंदन मला करायला पाहिजे. माझे पक्षप्रमुख म्हणून नाही, पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सोडवलं असतं तर मी त्यांचे अभिनंदन केलं असतं. पण दुर्दैवाने मला सांगावं लागतंय की या राज्य या महा nashikमध्ये एवढे प्रकरणं घडल्यानंतर सन्मान्य गिरीश महाजन हे स्वतःला कर्तबगार या ठिकाणचे पालकमंत्री समजतात आहे. माझं त्याच्याविषयी काय म्हणणं नाही, माझ्यासोबत काम केलेले व्यक्तिमत्व आहे आणि ते सतत या ठिकाणी काम करत असतात. असं असताना सुद्धा या nashik शहराचा विकास का होत नाही, अडचणी काय येत आहेत, अशा प्रकारची कायदा सुव्यवस्था का बिघडते. ठिकाणी सन्माननीय भुजबळांसारखं नेतृत्व आहे, दादा भुसेसारखं नेतृत्व आहे सन्माननीय. त्याच्यानंतर जर या शहराची अशी अवस्था असेल तर मग लोकांनी जायचं कोणाकडे? आणि म्हणून हा आज आक्रोश मोर्चा आहे आणि त्या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आंधळा असणाऱ्या सरकारला आणि बहिरा असणाऱ्या सरकारला जाग आणण्याचं काम आम्ही करतोय. म्हणजे डोळे असून आंधळे आहेत, कान असून बहिरे आहेत आणि तोंड असून मुके आहेत. फक्त तोंड हे बोलण्यासाठी वापरतात, काही करण्यासाठी वापरत नाही. त्यासाठी असा मोर्चा आहे हा.
आपला आज जो मोर्चा निघतो यावरती भाजपच्या नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की निवडणुकीच्या पूर्वी हा मोर्चा होतोय, जसं पावसाळ्यापूर्वी काही छत्र्या उगवतात तसा हा मोर्चा आहे, अशी टीका त्यांनी केली.
त्यांना काय टीका करायची ती करू द्या. पावसाळ्यात छत्र्या उगवताय की नाही उगवत तो विषय नाहीये तिथे. तुम्ही जर काम व्यवस्थित केलं असतं तर मोर्चा काढायची वेळ झाली नसती ना हो. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दत्तक घेतलेल्या nashikकडे लोकांच्या केवढ्या मोठ्या भावना होत्या की आज मुख्यमंत्र्यांनी आमचं शहर दत्तक घेतलंय तर त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा होत्या आणि ते करू शकतात, त्याच्यावर आमचा विश्वास होता. परंतु आता nashikच्या लोकांच्या तोंडा तोंडाला पानं पुसलं असं त्यांना वाटतंय, विश्वासघात झाल्यासारखं वाटतंय. त्याच्यामुळे तुम्हाला आता इलेक्शनच्या तोंडावर मोर्चा म्हणा की आणखीन कशावर म्हणा, पण तुम्ही जे काम केलेलं नाही आणि म्हणून लोकांना मोर्चा काढावा लागतोय. एखाद्या आजची उपस्थिती आहे ना, हीच त्यांना दाखवून देईल.
मुख्यमंत्री दोन दिवसापूर्वीच nashikमध्ये होते. त्यांनी सांगितलं शेकडो कोटी रुपयाची गुंतवणूक nashikमध्ये होत आहे, मोठमोठे प्रकल्प nashikमध्ये येत आहे. मी ना- nashik दत्तक घेतलं होतं पण मी ते अद्यापही सोडले नाही आणि nashikचा विकास करणारच आहे.
नाही ना, तुम्ही सोडलं नाही, सोडू पण नका, पण nashik लोक तुम्हाला आता विचारतात ना हो, आता सिंहस्थ आलाय, त्याचं काय व्यवस्था केली तुम्ही? दोन हजार सत्तावीसचा सिंहस्थ आहे. या ठिकाणी असणारे प्रकल्प सगळे उद्ध्वस्त झाले, उत्तम प्रकारचे प्रकल्प आणलेले उद्ध्वस्त केले.
आणि परत आता नवीन प्रकल्प होते ते तुम्हाला टिकवता आले नाही, ते पहिले टिकवा ना आणि त्यात नवीन भर घाला. लोकांना रोजंदारी कशी मिळेल त्याच्यावर विचार करा. नव्वद नव्वद हजार कोटी रुपये कंत्राटदारांचे तुम्ही दिलेले नाही, त्यातली लोक आत्महत्या करायच्या मार्गाला लागलेली आहेत. काही दिवसांनी आता शिक्षक संघटनेची लोक काय म्हणतील ते ते सुद्धा त्या मार्गाला जातील. जबाबदार कोण? मुख्यमंत्री हे राज्याचे पालक असतात, तरी पण तुम्ही nashik शहर पालक म्हणून घेतलं.